हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत कराडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आपलं गाव येथे वॉटर पार्कला. तर तुम्ही पाहू शकता इथे एंट्रीला सुरुवातीला गेट वगैरे आहे. त्यानंतर इथे बाहेरच गाडी वगैरे लावण्याची पार्किंगची सुविधा आहे. तुम्ही कुठेही पार्किंग करू शकता, भरपूर जागा वगैरे आहे इथे. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला तिकीट काढायचं आहे, त्यानंतरच आत आपल्याला प्रवेश देतात. तिकीटशिवाय आत जायला एंट्री नाही आहे. इथं प्रत्येक पर हेड मोठ्या व्यक्तींचं साडेचारशे आहे व लहान मुलांचं साडेतीनशे आहे.
जा की. खुशी, ए खुशा, बाय कर.
येथे तर यामध्येच तिकिटामध्येच तुम्हाला भरपूर सारे ॲक्टिव्हिटी वगैरे आहेत व नाश्ता व जेवण यामध्येच आहे. या ठिकाणी भरपूर ॲक्टिव्हिटी आहेत, तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या इथे. त्यानंतर आमची टीम, आम्ही सर्व मित्र वगैरे सर्वजण आलेलो होतो. तर सुरुवातीला आम्ही घरी येऊन लवकरच आलो होतो सकाळ सकाळ, कारण की आम्हाला दिवसभर येथे एन्जॉय करायचा होता. आमच्यासोबत लहान मुलं होते, जेणेकरून ते सर्व याचा आनंद घेतील. आम्ही नाश्ता वगैरे करून आता पुढे निघालो आहोत. तुम्ही पाहू शकता इथं लहान मुलांना खेळण्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे झुले वगैरे आहेत.
खुशी बस बस की याच्या बस की. खुशी.
त्यानंतर खुशीने इथे झुल्याचा आनंद घेतला. खूप छान आहे इथे, आल्यानंतर खूप छान वाटलं. त्यानंतर इथे उड्या वगैरे व्हायला लहान मुलांचे खेळण्यासाठी पण खूप छान होतं, कारण की लहान मुलांना एन्जॉय म्हणून तुम्ही एक वेळ इथे नक्की आणा, कारण की लहान मुलं घरात बसून बसून कंटाळले जातात व असे फिरायला त्यांची खूप इच्छा होते.
हां, जाऊन दे तिला. ए, तिथं बसतं की मग जाऊन दे की. हां, सर. खुशी उभा राहा. अरे उभा राहा की. खुशी उभा राहा.
त्यानंतर खुशीने त्यांनी इथे खूप एन्जॉय केलं. त्यानंतर इथं तुम्ही बाहेरचंही वातावरण पाहू शकता, खूप मस्त आहे. त्यानंतर आम्ही इथे फोटो वगैरे काढले व थोडं एन्जॉयही केलं, कारण की लहान मुलं एन्जॉय करणार म्हटल्यावर आपण सुद्धा एन्जॉय केलंच पाहिजे, आपलासुद्धा आनंद आपण घेतला पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथं घ घसरगुंडी वगैरे किंवा तुम्ही संगीत खुर्ची म्हणाल तर सर्व इथे ॲक्टिव्हिटी होत्या, चेस वगैरे. तर पण त्यासाठी खूप वेळ आपल्याला एन्जॉय करण्यासाठी खूप ॲक्टिव्हिटी आहेत, पण टाईम कमी पडतो, कारण की दिवस जरी असला ना तरी पण टाईम खूप कमी पडतो आपल्याला,
खुशी कुठे? खुशी.
त्यामुळे सकाळी लवकरच यायचं आहे.
हा हा, चल उठ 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 चल.
होय धर खुशी.
त्यानंतर लहान मुलांसाठी तुम्ही पाहू शकता असे बदक वगैरे सुद्धा आहेत, जेणेकरून लहान मुलं आनंद घेतील त्याचा. यामध्येच ट्रॅक्टर वगैरे, गाडी वगैरे सर्व प्रकारचे खेळणी होती लहान मुलांना खेळण्यासाठी.
चल त्या झोक्यात बसून
तसंच इथं लहान मुलांना खेळण्यासाठी छोटा लहान मुलांचा पाळणा वगैरे सुद्धा होता व झुला सुद्धा आहे खेळण्यासाठी. लहान मोठे प्रत्येकजण इथे येऊन एन्जॉय करतात.
त्याला बदाको बसव, त्याला बदाको बसव की त्याला बदाको बसव.
त्यानंतर खुशीला या गाडीवरती बसवलं. इथे लहान मुलांचा पाळणा आहे, त्या पाळण्यामध्ये तुम्ही पाहू शकता असं फिरवल्यानंतर इथं टेरिंगने असं फिरवायचं. त्यानंतर आम्ही राईडसुद्धा केली, छानशी मस्त असं वाटलं. कारण की लहानापासून मोठ्यापर्यंत इथं प्रत्येकाला खेळण्यासाठी खूप जास्त ॲक्टिव्हिटी आहेत, जेणेकरून मोठे माणसंसुद्धा याचा आनंद घेतील. इथं तुम्हाला एक गावाकडचं एक आनंद घेण्यासाठी बैलगाडीमध्ये बसून सुद्धा एक राऊंड आणतात.
हा
तुम्ही पाहू शकता इकडल्या समोरच जर आलं ना तर इकडल्या साईडला खूप जास्त पाळणे वगैरे आहेत, कारण की या दिवसामध्ये येथे पर्यटकांची खूपच गर्दी असते.
मेकअपला काय साहित्य आणलं नाही का? कुठं जायचंय? जायचं काय?
त्यानंतर आम्ही इथे काही व्हिडिओ बनवले स्लो मोशनमध्ये, कारण की खूप छान वातावरण होतं आणि खूप असं बाहेर आलं ना की काहीतरी करायची इच्छा होते आणि लहान मुलांची एक आठवण म्हणून आपल्याजवळ तर व्हिडिओ असायलाच पाहिजेत आणि लहान मुलांची एक करमणूक होते. तर इथं छान असे व्हिडिओ बनवले आम्ही. यानंतर आम्ही चाललेलो आहोत आता वॉटर पार्कला, म्हणजे जेथे आपल्याला हे पूल आहे ना, पूलवर चाललेलो आहोत आम्ही. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे ते खूप जागेजागेवरती खेळणी वगैरे लहान मुलांसाठी आहेत, जेणेकरून तुम्ही किती व्यक्ती असेल ना तर जागा पुरेल व मुले एन्जॉय करतील, सर्वच जण एन्जॉय करतील अशा पद्धतीत येथे बनवलेलं आहे.
नाकात.
आता आम्ही पूलकडे चाललेलो आहोत, जेणेकरून आम्हाला गरमी पण खूप झालेली होती, कारण की एवढा ऊन होतं का नाही, खूप घामाने एकदम हे झालेलं होतं, चिडचिड व्हायला लागली होती. त्यामुळे आम्ही सुरुवातीला आता पूलकडे जाण्यासाठी निघालो आणि एकदा पूलमध्ये गेलं ना तर बाहेर यायची पाण्यातून लवकर इच्छा होतच नाही. त्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये. इथं पण खूप छान असं बनवलेलं होतं त्यांनी आणि बाहेर आलं ना तर असं एन्जॉय करायला खूप आवडतं प्रत्येका जणाला, कारण की घरात बसून प्रत्येकजण बोर झालेलं असतं, तर अशा ठिकाणी येऊन माणूस एकदम उत्साही होतं. इथं आल्यानंतर आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलं. या ठिकाणी पर्यटकांची खूप गर्दी असते.
इथे लहान मुलांसाठी सुद्धा एक छोटा स्विमिंग पूल होता, तुम्ही पाहू शकता. तिथे लहान मुले एन्जॉय करू शकतील. लहान मुलं कसं छोटे असतात, त्यांना स्विमिंग वगैरे करायला येत नाही, त्यामुळे त्यांना असं बांधायला सुद्धा होतं, जेणेकरून ते खाली डुबणार नाही.
खुशी, डान्स कर, डान्स, डान्स कर, डान्स. नाच की, डान्स कर. इकडे बघ.
जेणेकरून लहान मुले एन्जॉय करतील व मोठे माणसं सुद्धा एन्जॉय करतील.
चल, तिकडे येणार का? तिकडे येणार?
त्यानंतर आम्ही ते खूप एन्जॉय केलं, फोटो वगैरे काढली. आम्ही सर्वांनीच आमच्या टीमने एन्जॉय केलं.
डान्स करा, डान्स.
एकदा पाण्यामध्ये शिरलं ना तर लवकर बाहेर यायची इच्छाही होत नाही. खूप वेळ पाण्यात राहिलं ना तरी पण त्या टाईम कधी निघून जातो पाण्यामध्ये कळतं पण. नंतर आम्ही चेंज करून कपडे आलो आहोत, कारण की आमचं आता स्विमिंग वगैरे करून झालं आहे. तर आम्ही नंतर आलो आहोत जेवणासाठी. इथं जेवायलाही तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे. जेवण वगैरे केल्यानंतर परत आम्ही इथे खेळायला वगैरे आलेलो आहोत लहान मुलांना. त्यानंतर आम्ही इथे खेळलो संगीत खुर्ची वगैरे, कारण की खूप छान इथे हे होत्या, ॲक्टिव्हिटी होत्या. आम्हाला यामधल्या जेवढ्या ॲक्टिव्हिटी करता आल्या तेवढ्या तरी थोड्याफार केल्या आम्ही. तर अशा पद्धतीने आजचा आम्ही वॉटर पार्कचा दिवस खूप एन्जॉय केला. भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी होत्या, पण आम्हाला जास्त काही घेता आल्या नाही. आमचा जास्त घरी स्विमिंगमध्ये जास्त टाईम गेला. तर तुम्हीसुद्धा तुमच्या जवळच्या वॉटर पार्कला या उन्हाळ्यामध्ये नक्की भेट द्या व तुमच्या जीवनाचा आनंद घ्या. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.